ज्ञानदीप लावू जगी.
गीता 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 गीता
गीता
गीता गीता गीता गीता गीता।
गीताच नित्य नेमानं का? याचं कारण आहे शब्दब्रह्मी असंख्याके, जे तुला काय अभिप्राय पिके ते तुला महाभारती एके लक्षे जोडे. एक लक्ष श्लोकाचं महाभारत. महाभारत तयार करायचं होतं पण लेखक सापडेना. शेवटी गणपती बाप्पा सापडले. पण अटीवर मी लिखाण काम करतो पण माझ्या लेखणीला तुमचं सांगणं पुरलं पाहिजे. चालेल, व्यास सांगायला आणि गणपती लिहायला. महाभारतावर पहिल्या चित्र ते आहे. व्यास सांगतात, गणपती लिहितात. कबूल करून घेतलं. लेखणी बंद पडली तर उठून जाईल, चालेल, करा सुरुवात. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं चैव ततो जयमुदीरयेत्. गणपती म्हणाले हा श्लोक लिहून 1 मिनिट झाला. अशा अडचणी असेल तर मी 9ला जातो निघून. कारण व्यासाच्या मनात आलं की गणपती लिहून टाकायचे. आता अशा लेखकाला किती पुरवायचं? म्हणून सांगितलं अर्थासह लिहा. अर्थासह, अर्थासह लिहायचे तरी घामाघूम केलं व्यासाला. आता काय करावं म्हणून व्यासाने त्याच्यात कूटश्लोक घातले. अष्टश्लोक सहस्त्राणि अष्टश्लोक शतानि च अहं वेद्मी शुको वेत्ती संजय जानाति वानवा. व्यास म्हणतात 8800 श्लोक महाभारतात कूट आहे. कूट म्हणजे ज्याचा शब्दशः अर्थानं समाधान होत नाही. लिहा. केशवं पतितं दृष्ट्वा द्रोणहर्षमुपागतः रुदंती कौरव सर्वे हा केशवं कथक गतः. अर्थ लिहू लागले गणपती. केशवं पतितं दृष्ट्वा द्रोण हर्ष मुपागतः. भगवान कृष्ण पडलेले पाहून द्रोणाचार्यांना हर्ष झाला.
पण पडणार कुठून? भगवान ड्रायव्हिंगला होते का नाही पांडव पार्टीला, आणि द्रोणाचार्य कौरव पार्टीला. आनंद होईल. भगवान म्हणजे सारथी पडले, आनंद झाला द्रोणाचार्यांना. केशवम पतितम दृष्ट्वा द्रोण हर्षे मुपागतः. पण खालच्या लाईनमध्ये रुदंती कौरव सर्वे. मग गणपती थांबले. हे कसं शक्य आहे? जर भगवान पडले खाली तर द्रोणाचार्यांना हर्ष होतो, हे बरोबर आहे. पण कौरव कशाला रडतील? तिथं पेढे वाटतील, घ्या पेढे, कटकट गेली, आता ड्रायव्हर पडला, अर्जुनाचं खरं नाही. रुदंती कौरव सर्वे हा केशवम कथकगतः, याला कूट म्हणतात. मग व्याकरणाचं डोकं चालून सोडवलं. केशवम त्याचा विग्रह केला, केशवम ते किम सर्वनाम किम के काणी के नकाभ्याम काही, ते केशव. शव म्हणजे प्रेत, के म्हणजे कोणाचं. गणपतीनं आता सुधारणा सुरू केली. कोणाचं तरी प्रेत पाण्यात पडलं होतं, फुगलं होतं. द्रोण म्हणजे कावळे. हर्ष मुपागत, आरडाओरडा सुरू झाला, चला 2 महिने फिकर नाही, चला. त्यांचे जातभाई बोलवले त्यांनी. द्रोण हर्षे मुपागतः. पण खालची वळ रुदंती कौरव सर्वे. कौरव शब्दाचा अर्थ कोलही होतं. सगळे कोल्ह्याचा कळप गंगेच्या काठाला रडू लागला का, 20 फुटावर फुगलं प्रेत आहे पण पाण्यात आहे, आपल्याला चान्स नाही. हा केशवम कथक गतः. असे 8800 श्लोक महाभारतात कूट. उद्देश एकच, अर्थ लावायला त्यांना वेळ मिळावा, उशीर लागावा आणि आपल्याला दुसरा आठवायला वेळ मिळावा, अशा रीतीनं महाभारत तयार झालं. शब्दब्रह्मी असंख्याके जे तुला काही अभिप्राय पिके ते तुला महाभारती एके लक्ष जोडे, पण 18 पर्व भारती जे लाभे कृष्णार्जुन वाचोक्ती. संपूर्ण महाभारताचं सार श्रीमद भगवद्गीतेच्या 700 श्लोकात आहे. जे लाभे कृष्णार्जुन वाचोक्ती, म्हणून इथे उल्लेख केला गीता नित्य नेमे. वाचन तर दूर आहे, नाही पुनरावृत्ती तया नरा, नाही पुनरावृत्ती.
गीता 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 वाचे जे मने, गीता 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 वाचे जे म्हणती,
गीता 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 गीता
गीता गीता गीता वाचे जे म्हणती, गीता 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 वाचे जे पुनरावृत्ती तया नरा, नाही पुनरावृत्ती तया नरा.
नाही पुनरावृत्ती तया
नाही पुनरावृत्ती तया नरा, नाही पुनरावृत्ती तया.
नाही पुनरावृत्ती तया
गीता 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 वाचे जे म्हणती, गीता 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 वाचे जे म्हणती.
गीता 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 वाचे
एवढं सामर्थ्य या ग्रंथात असल्यामुळे
गीता
गीता नित्य नेमे, गीता नित्य नेमे, गीता नित्य नेमे, गीता नित्य
नित्य नेमे, गीता नित्य नेमे, गीता नित्य गीता नित्य नेमे, गीता
गीता नित्य नेमे, गीता नित्य नेमे, गीता नित्य नेमे, गीता नित्य नेमे.
गीता नित्य नेमे, गीता नित्य नेमे, गीता नित्य नेमे, गीता नित्य नेमे, गीता नित्य नेमे.
वाचे ज्ञानेश्वरी वाचे ज्ञानेश्वरी वाचे ज्ञानेश्वरी नेमे, वाचे ज्ञानेश्वरी नेमे, गीता नित्य नेमे, गीता नित्य नेमे, गीता नित्य नेमे, गीता नित्य नेमे.
वाचे
गीता नित्य नेमे वाची ज्ञानेश्वरी प्रेमे. गीता नित्य नेमे, त्याच्या पुढे शब्द आहे वाची ज्ञानेश्वरी प्रेमे. कारण गीतेत आहे ते ज्ञानेश्वरीत आहेच, पण ज्ञानेश्वरीत आहे ते मात्र गीतेत नाही. गीतेत गुह्य आहे, ज्ञानेश्वरीत प्रागट्य आहे. हे माऊलीचे आपल्यावर उपकार आहे. गीता हे औषध आहे, वेद आमचा डॉक्टर आहे, कृष्णजी आमचा बाप आहे, ज्ञानोबाराय आई आहे. बाळ जर आजारी पडलं तर बाप त्याला दवाखान्यात नेतो, दवाखान्यात डॉक्टर तपासतात आणि लिहून देतात, हे घेऊन या. औषधाची बाटली आणल्यावर डॉक्टर समजावून सांगतात, 2 चमचे सकाळी, 2 दुपारी, 2 संध्याकाळी, अमकं खायला द्या, तमकं खायला देऊ नका. इथे डॉक्टरचं काम संपलं. तसं वेद अहितापासून काढिते, हित देऊनी वाढविती, नाही श्रुती परवती माऊली जगा. तिथून पुढे काम सुरू होते ते बापाचं. मग बाप कडेवर लेकराला घेतो आणि एका हाती बाटली, बाटली म्हणजे औषधाची, हा ना, औषधाची बाटली बाळ घेऊन घरी येतो, आईजवळ देतो. हे बाळ, हे बाटली, 2 चमचे सकाळी, 2 दुपारी, 2 संध्याकाळी, अमकं दे खायला, तमकं देऊ नको, ऑफिसची वेळ झाली, मी चाललो. इथे बापाचं काम संपलं, तपासलं तिथे डॉक्टरचं काम संपलं, बाळ आणि बाटली आणून दिली आईजवळ, इथे बापाचं काम संपलं. आणि तिथून पुढे काम सुरू होतं ते आईचं. मग आई बाळाला मांडीवर घेते आणि पहिल्यांदा बाटलीचं सील तोडते आई. कारण गीता औषधाची बाटली आहे, पण त्याला संस्कृतचं सील आहे. ती बाटली कृष्णरूपी बापानं आमच्या आईच्या ज्ञानोबारायच्या हातात दिली. आणि आईनं पहिलं जर काय केलं असेल, संस्कृताची गाठी उघडून ज्ञान,
संस्कृताची गाठी,
संस्कृताची गाठी उघडून ज्ञान,
संस्कृताची गाठी
केले ते मराठी
केले ते मराठी, केले ते मराठी.
पहिलं संस्कृतचं सील तोडलं आईनं, संस्कृताची गाठी उघडून ज्ञानदृष्टी आणि केली से मराठी गीता देवी, त्याचं नाव ज्ञानेश्वरी. आणि मग ओव्या म्हणजे 9000 चमचे समजा, त्या चमच्या चमच्यानं चमच्या चमच्यानं सगळ्या लेकराला बस. जशी डॉक्टरची भूमिका, वेदाची, बापाची भूमिका, देवाची, आईची भूमिका आमच्या माऊलीची गीतेत आहे ते ज्ञानेश्वरीत आहेच, पण ज्ञानेश्वरीत आहे ते मात्र गीतेत नाही. अज्ञानालाही ज्ञानी करण्याची ताकद ज्ञानेश्वरीत. ऐसा वर या टीकेसी ज्ञान होय अज्ञानासी. गीता तर वाचा पण ज्ञानेश्वरी प्रेमे, गीता नित्य नेमे वाची ज्ञानेश्वरी प्रेमे. 5-10 मिनिट आधी संपलं तरी चालेल म्हणला स्वप्नील भाऊ, कारण पुन्हा कार्यक्रम उरकायचा आहे. बरोबर झाला, बरोबर करतो, अजिबात काळजी करू नका. आता मोठे बंधू आल्यामुळे बस तुमचीच वाट बघत होतो आम्ही, जमला आता. एकदा हात वर करा, शाबास. एवढं शूटिंग घ्या असं एका तालात. विठोबा रखुमाई, एक हा एक हा, शाबा शाबा, हा हा, रखुमाई.
विठोबा
पुंडलिक वरदा ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली जगद्गुरु तुकाराम महाराज, संत निळोबाराय महाराज, कालभैरव भगवान. शाबास शाबास.
जय हो. अरे
आवाज.